हाय फ्रेंड्स, तर तुमचं जसं जमेल तसे या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज पार्टीवेअर साड्यांना, जी वर्कच्या साड्या आहेत त्यांना फॉल कसा बसवायचा ते दाखवणार आहे. कारण बऱ्याच ठिकाणी जे पिको फॉल करतात त्या करत नाही आहेत पार्टीवेअर साड्यांना, कारण वर्क असते, सुई तुटत्यात म्हणून करत नाही. तर चला मी तुम्हाला आज तेच दाखवणार आहे. जरा आवाज माझा बसलेला आहे तर तरी पण व्हिडिओ करते आहे. तर बघा, हे पहिले पट्टी दुमडून घ्यायची फॉलची. फॉल प्रथम मी धुवून घेऊन सुकवलाय आणि सुकल्यानंतर हो काही दुमडून घ्यायचं. डायरेक्ट साडी वर पिको करताना दुमडला तरी चालतं, पण मी अगोदर दुमडून घेतलाय कारण साडी लय गुळगुळीत आहे, पार्टीवेअर साडी आहे. माझ्या मिस्टरांनी मला साडी घेतलेली आहे आणि पिको फॉल करायला टाकली, पण त्यांनी केलं नाही, फॉल बसवला नाही, सुई तुटती म्हणून. तर चला म्हटलं आपण आता घरीच बसवावं आणि तुम्हाला पण सांगावं पिको फॉल साडी वर्कची कशी करावी आणि सुई तुटू नये. ही साधी मशीन आहे, तर साधी मशीनवर एकदम व्यवस्थित फॉल बसते. दहा इंच सोडायचा हो का सुरुवातीपासून फॉलला आणि नंतर तिथून फॉल बसवायला चालू करायचा. दहा इंच सोडलंय, तिथं थोडीशी टिक मार्क करून घ्यायचं आणि मग फॉल बसवायला चालू करायचा. फॉल धुवून इस्त्री करायला विसरायचा नाही आहे, व्यवस्थित बसला जातो तसा. तर बघा, एक साईडनं पूर्ण मी टिप मारून घेणार आहे आणि एक साईडनं हात शिलाई करणार आहे. तर प्रत्येकजण असंच करतं. फॉलच्या जी मशीन आहेत त्यावरती सुई तुटत्यात म्हणून ही साडी वापस दिलेली आहे. तर चला आज मी वर्कच्या साडीला फॉल कसा बसवायचा ते दाखवणार आहे. तर ही वर्कची साडी आहे पार्टीवेअर. तर प्रत बऱ्याच ठिकाणी असं होतं, टिकली वर्कच्या साड्यांना फॉलच्या मशीनवरती बसवत नाहीत फॉल, तर ही साधी मशीनवर बसवतात. तर चला बघा मी कसं बसवते आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर हळूहळू हो बघा मी तुम्हाला फॉल लावून दाखवत आहे. आणि वर्क जी उलटी साडी घ्यायची, फॉल लावताना कधीही उलटी साडी घ्यायची, आतमधून फॉल लावायचा, बाहेर नाही. काही बाहेरच्या टिकल्या बघा, सुई तुटती का ती पण बघा, ह्याच्यावर सुई तुटत नाही. आणि जी फॉलची मशीन आहे त्यावरती सुई तुटत्यात आणि फॉल बसत नाही म्हणून वापस दिली होती साडी. तर बघा मी हे बघून वर तर बघू शकता फ्रेंड्स, आपल्या साडीला जवळजवळ सगळा फॉल लावून झालेला आहे, तुम्ही बघा. आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण फॉल लावाया. साध्या मशीनवरती फॉल एकदम व्यवस्थित लावता येतो आणि एक साईडनं हात शिलाई करायची. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर बघा अशी साडी होती, तुम्हाला या पद्धतीची पार्टीवेअर साडी पूर्ण वर्कची होती. तर चला, तर अडचणीत पण यायची भानगड नाही, वर्कच्या साडीला व्यवस्थित फॉल बसवला जातो साध्या मशीनवरती. एक साईडनं फॉ फॉल बसवायचा टीप मशीनवरती आणि एक साईडनं हात शिलाई करायची. चला तर बाय.